जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये बरेच यावर्षी बदल करण्यात आलेले आहेत. कारण आतापर्यंत मित्रांनो जी म मध्य हंगामामध्ये जी नुकसान होती त्याची भरपाई मिळत नाही, म्हणजे यापूर्वी मिळत होती, परंतु आता यावर्षी मधले जे तीन टिगर आहेत ते ते काढण्यात आलेले आहेत आणि शेवटचा म्हणजे फक्त काढणी पश्चातची भरपाई तीच लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळं पीक विमा किती मिळेल आणि किती नाही हेही सांगता येणार नाही. आणि मित्रांनो, आता जरी अतिवृष्टी अनुदान जाहीर केलेलं आहे, परंतु बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना अत्यंत कमी अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. म्हणजे ब जी काही अठरा हजार पाचशेची जी घोषणा आहे तेवढं तर जमा व्हायला नाही, म्हणजे आठ हजार पाचशेसुद्धा काही शेतकरी बांधवांना जमा झालेलं नाही आहे मित्रांनो. काय क्षेत्रानुसार त्याच्यात थोडाफार प बदल होऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा योजना जी दोन हजार पंचवीसची आहे याबद्दल एक छोटंसं अपडेट घेऊन आलं. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या मागणीला केंद्राचा प्रतिसाद मिळालेला आहे. तर काय सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घ्यावा घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत ॲड ऑन कव्हर्स लागू होणार, खासदार बजरंग सोनवणे यांच्या मागणीला केंद्राचा प्रतिसाद. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे विमा घटक वगळले होते. महाराष्ट्र शासनाने चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी पीक विमा योजनेची अधिसूचना जारी केली. परंतु या अधिसूचनेत शेतकऱ्यांच्या हिताचे प्रतिकूल हवामानामुळे पेरणीपूर्वी झालेले नुकसान, मध्य हंगामी प्रतिकूलतेमुळे झालेले नुकसान, गारा, पूर, दुष्काळ, विजेचा आघात इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान, कापणीनंतरचे किंवा स्थानिक आपत्तीजन्य नुकसान हे वगळले आहे. त्यामुळं शेतकरी विमा प्रीमियम भ भरूनही योग्य संरक्षण वंचित राहिले. परिणामी योजनेवरील विश्वास कमी झाला आणि सहभागी शेतकऱ्यांची संख्यासुद्धा आता घटलेली आहे. शेतकऱ्यांच्या हितांसाठी सातत्याने लढा देणारे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रयत्नांना यश आले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी वगळण्यात आलेल्या ॲड ऑन कव्हर्स पुन्हा लागू करण्याबाबत केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला सूचना दिलेल्या आहेत. खासदार सोनवणे यांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांना पत्र लिहून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पुन्हा पूर्वीप्रमाणे संरक्षण मिळावे यासाठी ॲड ऑन कव्हर्स लागू कव्हर्स पुन्हा समाविष्ट करण्याची मागणी केली. त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन योजनेतील त्रुटी मांडल्या होत्या. त्यांच्या या प्रभावी पाठपुराव्यानंतर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून महाराष्ट्रात या कव्हर्सचा समावेश करण्याबाबत सूचना केल्या आहेत. खासदार बजरंग सोनवणे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवत असतात. केंद्रीय कृषी मंत्री यांनी मुख्यमंत्री यांना पत्र पाठवल्यानंतर अद्याप अंमलबजावणी संबंधित कारवाई झालेली नाही. त्यामुळे पंधरा ऑक्टोबर रोजी सोनवणे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री यांना पत्र लिहून केंद्राच्या सूचनेप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितासाठी ॲड ऑन कव्हर्स लागू करण्याची मागणी केली आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.